नमस्कार, शेतकरी हवामान अंदाज या युट्यूब चॅनलमध्ये मी युवराज खाडे आपल्या सर्व शेतकऱ्यांचे सहर्ष स्वागत करीत आहे. तर शेतकरी मित्रो, दोन हजार पंचवीस या वर्षी एल निनो आणि लानिना हे दोन्ही निनो हे तटस्थ आहेत. यावर्षी जून, जुलै, ऑगस्ट आणि सप्टेंबर हे चार महिने तटस्थ आहेत. त्यामुळे यंदा पाऊस काळ चांगला राहण्याचा अंदाज आहे आणि एल निनोचा कसलाच प्रभाव यावर्षी जाणवणार नाही. परंतु शेतकरी मित्र, ऑक्टोबर महिन्यापासून ऑक्टोबर महिन्यापासून लानिनाचा प्रभाव जाणवण्याचा अंदाज आहे आणि त्यामुळं ऑक्टोबर आणि नोव्हेंबर तसेच डिसेंबर ह्या तीन महिन्यामध्ये पाऊस हा परत जास्त पडण्याची शक्यता आहे. परंतु शेतकरी मित्र, सध्या तरी पावसाळ्याचे चार महिने हे कोणत्याच एल निनो आणि लानिनाचा कोणताच प्रभाव नाही, दोन्ही तटस्थ आहेत, एकदम नॅचरल पोझिशन मध्ये आहेत. त्यामुळं पावसाचे प्रमाण हे यावर्षी चांगले राहण्याचा अंदाज आहे. ह्या पावसाचे प्रमाण यावर्षी एकशे पाच टक्के ते कमी जास्त पाच धरून धरला असता एकशे एक टक्का ते एकशे पाच टक्के या प्रमाणात पावसाचे प्रमाण राहणार आहे. म्हणजे सरासरी पाहिला असता पाऊस काळ हा चांगल्यापैकी राहणार आहे. सर्वसाधारण ते चांगल्यापैकी पाऊस काळ राहण्याचा अंदाज आहे. आणि तसे पाहिलं असता शेतकरी मित्र ते पाहिलं असता शेतकरी मित्र, मे महिन्यातच अरबी समुद्र आणि बंगालचा उपसागर या दोन्ही ठिकाणी खूप मोठे असे पावसाळी वातावरण तयार होत आहे आणि याचा प्रभाव हा यावर्षी जून जून महिन्यात चांगला जोरदार पाऊस राहण्याचा अंदाज आहे. तर आपण पाहू शकतो या मॉडेलमध्ये शेतकरी मित्र, मे आणि जून महिन्यात बंगालचा उपसागर आणि अरबी समुद्र ह्या दोन्हीमध्ये खूप मोठे असे पावसाळी वातावरण तयार झालेले आहे आणि या प्रभावामुळे महाराष्ट्रात चांगला जोरदार पावसाचे संकेत आहे. तो अबाव नॉर्मल म्हणजे सरासरीपेक्षा जास्त पाऊस हा जून महिन्यात पडण्याचा अंदाज आहे. सध्या तरी मॉडेल दाखवत आहे. म्हणजे पाहिला असता शंभर मिलीच्या आसपास जून महिन्यात पाऊस पडण्याचा अंदाज आहे आणि हा पाऊस मे महिन्यातच केरळ आणि अंदमान निकोबार या ठिकाणी मे महिन्यात पाऊस दाखल होण्याचा अंदाज सध्या तरी हे I am D model हे दाखवत आहे. तसेच शेतकरी मित्र, शेतकरी मित्र, एल निनो हा जून जुलै या महिन्यात हा तटस्थ असल्यामुळं महाराष्ट्रात चांगल्या पावसाचे संकेत हे मॉडेल देत आहे, कारण हे आय एम डी मॉडेल देत आहे. शेतकरी मित्र, का तर हे एल निनो जे आहे ते जून, जुलै, ऑगस्ट आणि सप्टेंबर या काळात तटस्थ राहिल्यामुळे पावसाचे प्रमाण हे चांगल्या प्रकारे राहण्याचा अंदाज हे आय एम डी मॉडेल देत आहे. तर आपण पाहू शकता शेतकरी मित्र, केरळ तसेच अंदमान निकोबार, बंगालचा उपसागर या ठिकाणी खूप असे पावसाळी जे वातावरण तयार झालं आहे ते महिने मे महिन्यातच तयार झालं आहे आणि मे महिन्यातच याचा प्रभाव हा मुंबई तसेच सांगली, सातारा, कोल्हापूर या भागामध्ये मे महिन्यात पाऊस पडणार आहे आणि मे महिन्यातच त्याचं एकदम पावसाचे वातावरण हे दोन समुद्रामध्ये एकदम खूप असे मोठे चांगल्या पैकी पावसाचे वातावरण तयार झाले आहे. त्यामुळं यावर्षी पाऊस हा जून महिन्यातच चांगल्यापैकी पडण्याचा अंदाज हे आय एम डी मॉडेल देत आहे. अशीच ताजी अपडेट पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब आणि लाईक करा. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जवान, जय किसान.